नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात मोठ्या भक्तिभावात बुद्धिदेवता विघ्नहर्ता श्री गणेशाचे आगमन थाटामाटात संपन्न झाले आहे. प्राचीन सांस्कृतिक वारसा लाभलेल्या मानाच्या पाच गणपतींना प्रथम स्थान दिले जाते. तळेगाव दाभाडे परिसरात एकूण पंच्याण्णव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे असून अनेक सोसायट्यांमध्ये देखील बाप्पांचे आगमन झाले आहे. सात दिवस चालणाऱ्या या गणेशोत्सवात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात मंडळाचा कल दिसतो. त्याचप्रमाणे आगमन व विसर्जनाच्या मिरवणुकीत ढोल, ताशे या पारंपरिक वाद्यांवर भर दिला जातो. गणेशोत्सव काळात भव्य आरास, विद्युत रोषणाई, सामाजिक विषयांना अनुसरून देखावे यामुळे अनेक भाविक रोज दर्शनासाठी गर्दी करतात. मानाच्या पाच गणपतींचे दर्शन व या बाप्पांची माहिती आपण पाहूयात.
नमस्कार, मी अरुण भगवान भेगडे, ग्रामदैवत डोळसनाथ महाराजांचा डोळसनाथ तालीम मित्रमंडळाचा हा मानाचा आमचा पहिला गणपती. एकशे एकविसाव्या पदार्प वर्षामध्ये आम्ही आता पदार्पण करत आहोत. आमचं मंडळ दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक किंवा इतर सर्व गोष्टींचा नेहमी पाठपुरावा करून ते वर्षभर सण आम्ही साजरे करत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने गणेश गणेश चतुर्थीचा असेल किंवा त्यानंतर पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, अजून असेच बरेच सामाजिक उपक्रम आमचं मंडळ दरवर्षी या ठिकाणी साजरं करत असतं. आणि हे साजरं करताना आमच्या सर्व मंडळाचे सर्व ज्येष्ठ सभासद, आमचे नवीन तरुण सहकारी यांच्या सर्व सहकार्यामुळे आम्ही सर्व करतो, हे आम्हाला शक्य होतं.
अ, कालिका मित्र मंडळाला ह्या वर्षी एकशे बावीसावं वर्ष अ, सुरू होत आहे आणि मंडळाचे अध्यक्ष यावर्षी बाळा राजेंद्र बाळासाहेब जांभूरकर आहेत आणि मी खजिनदार आहे अनिल मधुकर नाटे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी देखावा सादर केलेला आहे फुलांचा आणि मानाचा दुसरा गणपती आहे हा. आणि वर्षातले सर्व सण साजरे करतो. शिवजयंती साजरी होती, गणेश जन्माला गणेशाग वगैरे करून आम्ही गणेश जन्माचा उत्सव साजरा करतो.
माझं नाव समीर सुनील टेकवडे. मी या गणेशोत्सवाचा अध्यक्ष आहे. हा गणपती तळेगाव शहरातील मानाचा तिसरा गणपती आहे. तेली समाज सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट. आपण गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, कोजागिरी पौर्णिमा, गणेश जयंती तसेच हनुमान जयंती या मंडळाच्या माध्यमातून भरवत असतो. सामाजिक उपक्रम मंडळ राबवत असते. हा मंडळाचा मानाचा तिसरा गणपती आहे तळेगावातील.
आपलं राजेंद्र चौक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ हिंदू तालीम ट्रस्ट आपलं यावर्षी एकशे एकोणीसावं वर्ष आहे. आपली स्थापना एकोणीसशे सहाची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण उत्साहात मिरवणूक काढली आहे आणि यावर्षी आपण झुंबराचं महल हा एक देखावा सादर केला आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आपण साजरे करतोय. वर्षभर आपल्या हिंदू धर्मातली सर्व आपण सण साजरे करतो मंडळाच्या वतीने. त्यात कोजागिरी पौर्णिमा, दत्त महाराजांचं पण मंदिर आहे आपल्या ट्रस्टमध्ये, दत्त जयंती उत्सव साजरे होतात. आपले जे हिंदू धर्मातले सण आहेत सर्व धर्म साजरे करतो.
भरपूर आपण नाही का धार्मिक एक चंदनोटी म्हणा, गुरुपौर्णिमा म्हणा, अजून दीपोत्सव म्हणा, गणेश जन्म, परत दत्त जयंती असते, गुरुपौर्णिमा, असे सगळे सण आपण मंडळाच्या वतीने साजरे करतो. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यात एक वारकरी संप्रदायातली एक पालखी आपल्या इथे निवासस्थानी असते. दोन दिवस आपण त्यांचा पाहुणचार देखील मंडळाच्या वतीने करतो.
श्री गणेश तरुण मंडळ गणपती चौक मानाचा पाचवा गणपती मंडळाला यावर्षी एकशे बावीसावं वर्ष चालू आहे. शतकोत्तर वाटचालीकडे आपण चाललेलो आहे. दोन हजार सत्तावीस साली मंडळाला एकशे पंचवीसावं वर्ष हो होणार आहे. त्याकरता आपण वर्षभर भरपूर कार्यक्रम करत असतो. मंडळाचे उपक्रम सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमावरती भर असतो. धार्मिक कार्यक्रम वर्षभर चालू असतात, त्यामध्ये प्रामुख्याने गणेश याग येतो. नंतर बाकी समाजोपयोगी रक्तदान शिबिर आपण वर्षभरात चार वेळा करत असतो. त्याच्यानंतर इतर वेगवेगळ्या संस्थांना आपण अन्नदान करत असतो. बालिका आश्रम आहे, तिथे उत्सव संपला की धान्य वाटप तिथे चालू असतं. नंतर असे भरपूर उपक्रम आपण वर्षभरात करत असतो. आणि मंडळाची ख्याती आहे की पर्यावरण, नंतर मंडळाचे ढोलपथक आहे, त्यामध्ये जवळपास एकशे दहा सभासद आहे. त्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग असतो. महिला पंचेचाळीस महिला त्या ढोलपथकामध्ये समाविष्ट आहेत. मंडळातर्फे लोकनृत्य स्पर्धा घेतल्या जातात. त्याचं यावर्षी छत्तीसावं वर्ष होतं. तर यावर्षी जवळपास पंचवीस शाळांचा सहभाग होता. बालगट, मध्यम गट आणि मोठा गट अशा तीन गटामध्ये त्या स्पर्धा विभागून घेत असतो. तर असा वर्षभर भरपूर कार्यक्रम मंडळातर्फे राबवले जातात.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.